गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जी न्यू अपडेट आलेली आहे धर्मदाय आयुक्तालयाअंतर्गत जी भरतीकरिता फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. वेगवेगळ्या पदांचा यामध्ये समावेश आहे. यामध्ये कर निरीक्षक आहे, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक या तीन ते चार पदांचा करिता जाहिरात प्रसिद्ध झाली. तिचे अंतिम दिनांक तीन ऑक्टोबर आहे. त्याचा जो सिलेबस कालच डिक्लेअर झालेला आहे, अपडेट आलेला आहे. त्यापैकी आपण फक्त आता या व्हिडिओमध्ये कर निरीक्षक पदाकरिता संपूर्ण सिलेबस काय असणार आहे, पेपर पॅटर्न तुमचा किती मार्काला पेपर असणार आहे, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का, या संपूर्ण बाबीविषयी तांत्रिक विषयासहित तुमचा सिलेबस या व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये धर्मदाय आयुक्तालय करिता आपण नवीन बॅच स्टार्ट केलेली आहे. यामध्ये कर निरीक्षक असेल, वरिष्ठ लिपिक किंवा लघुलेखक यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला तांत्रिक विषयासहित जॉईन करता येणार आहे. अगदी कमी शुल्क आहे. आज वर्धापन दिन आहे. वर्धापन दिनानिमित्त आपण पन्नास टक्के ऑफ ठेवत आहोत. नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच परचेस करता येणार आहे. यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहे, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही रेकॉर्डिंग सुद्धा बघू शकता. Topic wise M C Q, P Y Q आपण घेणार आहोत. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, हे सगळे फीचर्स तुम्हाला असणार आहेत बॅचमध्ये. याकरिता तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे अकॅडमीचा, यावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि अगदी कमी शुल्कामध्ये नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. बघा काय दिलेलं आहे त्यांनी परीक्षेसाठी आपण तेवढंच घेतलेलं आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी या विषयावरती वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत. सदर परीक्षेचा दर्जा हा संबंधित पदाकरिता विहित करण्यात आलेल्या किमान शैक्षणिक अर्हता, म्हणजे आता कर निरीक्षकरिता पात्रता काय सांगितलेली आहे, एनी ग्रॅज्युएशन, म्हणजे सगळे प्रश्न तुमचे पदवीच्या दर्जाचे असणार आहेत. किमान शैक्षणिक अर्हतेनुसार तसेच संबंधित पदासाठी आवश्यक असलेलं कौशल्य तपासणीस पूरक राहील. विधी सहाय्यक या पदाकरिता, ठीक आहे, विधी सहाय्यक या पदाकरिता परीक्षेचे गुण दोनशे असणार आहेत आणि परीक्षेचा कालावधी दोन तासाचा राहणार आहे. ठीक आहे, त्याचा विधी सहाय्यकचा नंतर बघूया आपण. आता कर निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक या पदाकरिता परीक्षेचे एकूण गुण दोनशे आहेत. परीक्षेचा कालावधी दोन तासाचा राहणार आहे आणि जे उमेदवार पंचेचाळीस टक्के पेक्षा जास्त गुण मिळवणार आहेत त्याच उमेदवारांचं नाव मेरिट लिस्ट मध्ये निवड सूची तयार करताना निवड सूचीतील पात्र उमेदवारांची जी गुणवत्ता यादी लागते त्या ठिकाणी शिफारस करण्यात येणार आहे. निरीक्षक व वरिष्ठ लिपिक पदाकरिता परीक्षेचा अभ्यासक्रम सोबत जोडण्यात आलेला आहे. तर तो सिलेबस आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेल सिलेबस पाहणार आहोत. सध्या काय काय दिलेलं आहे बघा या ठिकाणी. व्यावसायिक चाचणी मध्ये लघुलेखाकरिता व्यावसायिक चाचणी असणार आहे. तर किती प्रश्न असणार आहे तो आपण बघूया, कोणकोणते विषय आहेत. मराठी, दुसरा विषय आहे इंग्लिश, त्यानंतर तिसरा आहे जीके किंवा जीएस आणि चौथा विषय जो दिलेला आहे मॅथ आणि रिझनिंग. आता यावरती तुम्हाला किती प्रश्न असणार आहेत? पंचवीस प्रश्न, याचे पंचवीस, जीकेचे पंचवीस आणि मॅथ रिझनिंगचे पंचवीस, शंभर प्रश्न दोनशे गुण असणार आहेत. ओके, म्हणजे एका प्रश्न तुम्हाला दोन गुणांकरिता विचारला जाणार आहे. तर या ठिकाणी त्यांनी निगेटिव्ह मार्किंग दिलेली नाहीये, त्यामुळे आपल्याला शंभर पैकी शंभर प्रश्न सॉल्व्ह करता येणार आहेत आणि दोन तासाचा कालावधी आहे. ऑनलाईन स्वरूपामध्ये ही जी एक्झाम आहे तुमची टीसीएस कंपनी मार्फत कंडक्ट करण्यात येणार आहे आणि वेगळ्या शिफ्टमध्ये होणार आहे. वेगळ्या शिफ्टमध्ये झाल्या कारणाने नॉर्मलायझेशन होणार आहे आणि एक्झामचा तुमचा कालचे जे अपडेट आलेले आहे ऑक्टोबर एंड किंवा नोव्हेंबरच्या फर्स्ट वीक मध्ये एक्झाम होणार आहे. तर आता एक महिन्याचा कालावधी किंवा दो दीड महिन्याचा कालावधी आपण पकडून चालूया, म्हणजे आपल्याकडे पंचेचाळीस दिवस साधारणतः आहेत अभ्यास करण्याकरिता. तर हे सगळे आता याच्यामध्ये धर्मदाय आयुक्तालय अंतर्गत कर निरीक्षक करिता जे वेगवेगळे कायदे आहेत, म्हणजे महाराष्ट्र नगर परिषद अंतर्गत असेल किंवा कर निरीक्षकचे जे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे ऍक्ट आहेत त्यांच्या पदाशी संबंधित ज्ञान असं त्यांनी म्हटलेलं आहे तांत्रिक घटकाचं. तर त्याचं पण आपण आरटीआय असेल आरटीएस पण घेणार आहोत. सगळे कायदे जे काही एक्झामला सरळ सेवेला विचारले जातात त्या कायद्यावरती पण भर असणार आहे. आणि हा सिलेबस तर इन डिटेल असणार आहे, बेसिक पासून आपण घेणार आहोत मराठी, इंग्लिश आणि मॅथ रिझनिंगचा, दोन्ही पण तुमचा एकत्रित तयारी करून घेतली जाणार आहे. ओके, तर याकरिता तुम्हाला काय करायचं आहे, तर मी सांगितल्याप्रमाणे आता हे पूर्ण सिलेबस आलेला आहे. पंचेचाळीस टक्के गुण, आता बघा म्हणजे दोनशे पैकी पंचेचाळीस म्हणजे नव्वद मार्क ज्या विद्यार्थ्यांना मिळणार आहेत त्यांचं शिफारस पुढे करण्यात येणार आहे. तर जागा भरपूर आहेत, एकशे एकवीस जागा, एकशे एकोणऐंशी पदांची जाहिरात आहे, त्यापैकी एकशे एकवीस जागा कर निरीक्षकच्या आहेत. म्हणजे प्रत्येक कॅटेगरी करिता जागा आहेत, मेल फिमेल सगळे फॉर्म भरू शकतात. फॉर्म भरण्याचा दिनांक तीन ऑक्टोबर शेवटचा आहे, म्हणजे आता पाच पाच दिवस शिल्लक आहेत, तर सगळ्यांनी फॉर्म भरायचे आहे. लिंक सुरू झालेली आहे. ओपन करिता अठरा ते अडतीस वर्ष वयोमर्यादा आहे आणि कॅटेगरी करील उमेदवारांकरिता अठरा ते पंचेचाळीस वर्ष वयो वयोमर्यादा असणार आहे. तर आणि जे ऑनलाईन फॉर्मचं फीज आहे ओपन कॅटेगरी करिता एक हजार रुपये विथ जीएसटी आणि कॅटेगरी मधील विद्यार्थ्यांकरिता नऊशे रुपये आहे, जास्त काही फरक नाहीये. तर फॉर्म अप्लाय करायचा आहे सगळ्यांनी, जे जे ग्रॅज्युएशन झालेलं आहे वरिष्ठ लिपी करिता ज्यांच्याकडे मराठी टायपिंग, मराठी थर्टी किंवा इंग्लिश फोर्टी टायपिंग आहे आणि पदवी, त्याला फक्त पदवीच आहे, वरिष्ठ लिपिकला पण पदवी क्रायटेरिया देण्यात आलेला आहे एज्युकेशनल. तर हे सगळ्यांनी फॉर्म भरणं गरजेचं आहे. त्यानंतर अभ्यासालाही सुरुवात करायची आहे आपल्याला. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जे ऑफर आहे वर्धापन दिनानिमित्त पन्नास टक्के नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण तुमची एक्झाम एक्झाम कधी हो, ओके, एक्झाम जर समजा आचारसंहितेच्या नंतर झाली, आचारसंहिता लागली तर एक्झाम होणार नाही, दोन तीन महिन्यानंतर एक्झाम होईल, तर तोपर्यंत तुमची व्हॅलिडिटी आपण देणार आहोत. नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही एकत्रित तयारी वरिष्ठ लिपिकची असणार आहे, निरीक्षकची आणि लघुलेखकची. तुम्ही जर तीन ठिकाणी फॉर्म भरत असाल तर तिन्ही परीक्षेची एकत्रित तयारी तुमच्याकडून करून घेतली जाणार आहे. तर आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि आज शेवटचा दिवस आहे, सहा वाजेपर्यंत तुम्ही जर कॉल केला तर त्या ऑफरचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद.